रब्बाना पठाण मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबातल्या वर्धातील आर्वी आगारात एसटीच्या पहिल्या महिला चालक ठरल्या आहेत. रब्बाना या तशा मूळच्या नांदेड जिल्ह्यातल्या बोधडी किनवटच्या. दहावीपर्यंत त्या गावातच शिकल्या, तर पदवीपर्यंतचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी घेतलं. घरी चार भाऊ, चारही जण ड्रायव्हर, ट्रक चालक म्हणून ते काम करायचे. चारही भावंड ट्रक चालवतात हे रब्बाना पाहत आल्या होत्या. त्यांनाही आपण ट्रक चालवावं असं वाटायचं, पण भावंड त्यांना काही ट्रक चालवण्यासाठी देत नव्हते. मग निश्चय केला आणि त्या ट्रक चालवायला शिकल्या. पुढे एसटीची जाहिरात आली, परीक्षा दिली आणि रब्बाना एसटीमध्ये निवडला गेल्या. आता थेट त्यांच्या हातात एसटीचं स्टेअरिंग आलं आहे, त्यामुळे त्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
मला खूप आनंद होत आहे का मी ड्रायव्हरमध्ये चालले. मला असं वाटलंही नव्हतं का मी ड्रायव्हरमध्ये जाईल पण म्हणून. काही मुली मला म्हणत होत्या, नाही नाही म्हणे सगळीकडं म्हणे कंडक्टरी देत आहेत म्हणे. म्हणलं असं थोडंच आहे, पाच वर्ष वेस्ट घातले का? पण मला आज मला सरांनी दिला, त्यांचा मी खूप अभिमान करत आहे. आभार करते.
आगारात एसटी चालवणाऱ्या त्या पहिल्या चालक ठरल्या आहेत. त्यामुळे आगारातील कर्मचारी आणि प्रवाशांनीही रब्बाना यांचं कौतुक केलं आहे.
आर्वी आगारामध्ये अ, चालकम या चालकम वाहक या पदावर तीन महिला कार्यरत आहे. परंतु आज अ, रब्बाना हयात खान पठाण या महिला चालकम वाहक यांनी वाहन चालवण्याची हिंमत दाखवल्याने आज आगारातून पहिली फेरी त्यांच्या माध्यमातून रवाना करण्यात आलेली आहे. याबाबतीत अ, कर्मचाऱ्यांमध्ये आणि प्रवाशांमध्ये सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. आज वाहन अ, रवाना करताना आम्ही वाहनाची पूजा करून अ, त्यांना इथून रवाना केलं आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
रब्बाना पठाण यांनी आर्वी अंबिकापूर व आर्वी वरुळ मार्गावर एसटी बस चालवून नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. यावेळी बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी प्रवास करीत होते. रब्बाना यांनी नववर्षात सुरुवात केली आहे. एका मध्यम मुस्लिम वर्गीय कुटुंबातली महिला आता एसटी चालवणार आहे, हेही तितकंच कौतुकास्पद म्हणावं लागेल. Iqbal Shaikh, Lokmat dot com, Wardha.